Kolhapur महानगरपालिकेच्या शाळांमध्ये प्रवेशासाठी पालकांच्या आजपासूनच रांगा लागल्याचं पाहायला मिळतंय. जरगनगर या नामवंत शाळेत पालकांची मोठी गर्दी झाल्याचं पाहायला मिळतंय. शिष्यवृत्ती परीक्षेत अव्वल असलेली जरगनगर ही महापालिकेची शाळा आहे. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर आदल्याच दिवशी प्रवेश मिळाव्यासाठी पालक आत्तापासूनच रांगेत बसल्याचं पाहायला मिळतोय. ही दृश्य आहेत. शाळेत उद्या गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर प्रवेश होणार आहे आणि त्याच प्रवेशासाठी आदल्या रात्रीपासून आत्तापासूनच हे पालक बसलेले आहेत. आणि ही शाळा कोणती नामांकित संस्थेची किंवा खाजगी नाही आहे, तर ही शाळा आहे Kolhapur महानगरपालिकेची जरगनगरची शाळा.
लक्ष्मीबाई जरग विद्या मंदिर ची आजची ही प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. दरवर्षी आपल्याकडं पाडव्याला प्रवेश प्रक्रिया सुरू होते, पण वेळेअभावी आपण सगळ्यांना बोलवून टोकन देतोय. यावेळेला थोडंसं असं आलं की सकाळीच 8 वाजल्यापासून सर्वांनी गर्दी केलेली. 8 वाजल्यापासून आत्ता साधारण 8 वाजले 12 तास सर्व लोक पालक रांगेत उभारून त्यांनी चांगल्या प्रकारे सहकार्य केलेलं आहे आणि आत्ता मुख्याध्यापक सर्व स्टाफ येऊन सर्वांना टोकन देऊन उद्याच्या ॲडमिशनसाठी बोलवलेलं आहे.
प्रत्येक जणांच्या तोंडातून आम्ही या जरगनगरच्या शाळेचं नाव ऐकलं, त्यामुळे मी ठरवलं की इथेच ॲडमिशन घेणार. आणि मी आज सकाळपासून 10 वाजल्यापासून ते लाईनमध्ये उभी राहिली आहे, पण मला काही एवढं काही वाटलं नाही आहे, पण खूपच आनंद वाटतोय की बेटर स्कूल आहे आणि बेटर एज्युकेशन मिळेल माझ्या मुलीसाठी, म्हणून मी स्कूल रिफर केली आहे.